Nagpur Kalmeshwar मार्गावर फेटरीजवळ गोवंशीय जनावरांनी भरलेल्या ट्रकचा टायर फुटून ट्रकला आग लागली. या घटनेत अंदाजे तीस जनावरांचा होरपळून मृत्यू झाला असून पाच ते सहा जनावरं जिवंत बचावली. रविवारी पहाटे चार वाजता हा अपघात घडला. फेटरी परिसरात आज पहाटे भीषण अपघात झाला. गोवंशीय जनावरांनी भरलेला ट्रक मार्गावरून जात असताना सकाळी अंदाजे चार वाजता ट्रकचा टायर फुटल्यानं ट्रकला अचानक भीषण आग लागली. आग इतकी जलद पसरली की आत अडकलेल्या जनावरांना बाहेर पडण्याची संधीच मिळाली नाही. या अपघातात अंदाजे तीस जनावरांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळाली असून पाच ते सहा जनावरांना जिवंत बाहेर काढण्यात यश आलं. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार आग लागल्यानंतर स्थानिक ग्रामस्थांनी बचाव कार्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीचा प्रकोप जास्त असल्यानं त्यांचे प्रयत्न अपुरे पडले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझवली. या अपघातामुळे गावात एकच खळबळ उडाली. या आगीत ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला असून पुढील तपास सुरू आहे.